आज आपण रवा आणि तांदळाच्या पिठापासून मस्तपैकी अशा खुसखुशीत चकल्या बनवून घेणार आहोत. तर मुलांना हे तुम्ही शॉर्ट ब्रेकसाठी तयार करून ठेवू शकता, म्हणजेच किंवा फावल्या वेळात, मधल्या वेळात खाण्यासाठी. आवाज बघू शकता, मस्त अशा कुरुम झालेल्या आहे, एकदम तेलकट झालेल्या नाही आहे आणि मस्तपैकी अशा पटकन होतात. बिलकुल एक्झॅक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे. चला पटकन रेसिपी बघूया. तर मी इथे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे तुम्ही मोजून घेतलं ना तर एकदम परफेक्ट अशी चकली तयार होईल आणि मस्त लागेल. तर दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला या चकलीमध्ये जर थोडं आंबट पाहिजे असेल तर दोन वाटी पाणी टाकण्याच्या ऐवजी तुम्ही अर्धी वाटी किंवा एक वाटी त्यामध्ये ताक टाकू शकता, जर वाट पाहिजे असेल आंबट तर, नाहीतर मग दोन वाटी पाणीच टाकायचं. नंतर इथे दोन चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे आणि एक तीळ एक ते दोन चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं असं त्याला गरम होऊ दिलं. गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे, म्हणजे चांगलं उकळून घेतलं पाणी म्हणजे, तर गॅसची फ्लेम लो ठेवायची. आणि इथे मी एक वाटी रवा, त्याच वाटीने ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि चांगलं जे आहे ना टाकत जायचं आणि मिक्स करत जायचं. तर हे लो फ्लेमवर करायचं आहे आणि चांगलं एकजीव होऊ द्यायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत आणि चांगलं याला एक वाफ घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण जे आहे ना पाणी सोक केलेलं आहे रव्याने आणि अशा प्रकारे याला मस्तपैकी दोन ते तीन मिनटं किंवा एक ते दोन मिनटं तुम्ही याला चांगली वाफ देऊ शकता. तर चांगलं पहिल्यांदा मस्तपैकी असं घो घोटायचं त्याला पाणी जे आहे ना थोडं ॲब्सॉर्ब चांगलं केलं पाहिजे, सुटलं पाहिजे ते कढईपासनं आणि अशा प्रकारे त्याला स्प्रेड करून चांगलं जे आहे ना वाफ द्यायची. तर एक ते दोन मिनटं मी याला असंच लो फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर बघू शकता तुम्ही. आणि आता हे जे आहे मिश्रण मस्तपैकी असं रेडी आहे. तर याला एक वाफ द्यायची आणि खरंच सांगते इतकी सुंदर चकली होते ना याची. तर एक मिनिटासाठी तरी मी याला वाफ दिलेली आहे आणि नंतर एक मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. तर नक्की तुम्ही हे करून बघा. आणि आता एक मिनिट झालेलं आहे, याचे जे आहे ना झाकण काढून घेते आणि मस्तपैकी पुन्हा एकदा मिक्स करायचं. बघू शकता चांगलं असं घट्टसर आलेलं आहे, भरपूर जे आहे ना मस्त असं ॲब्सॉर्ब झालेलं आहे. आता याला जे आहे ना एका ताटामध्ये किंवा कोपरमध्ये टाकून घ्या.
म्हणजे हे थंड होईल. तर मी याला एका जे आहे ना परातीत किंवा कोपर म्हणू शकतो तर त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आता ह्याला हे थंड करायचं. तर बघू शकता आता तुम्ही म्हणत असाल की हे रवा आणि तांदळाच्या पिठाच्या चकल्या आहेत, तर तुम्ही इथे पीठच टाकलेलं नाही आहे तांदळाचं. तर आता समोर नक्की बघा, खूप छान अशी इंटरेस्टिंग रेसिपी आहे. आता याला काय करायचं, थोडंसं जे आहे ना हात लावू शकू किंवा त्यामध्ये आपण मिसळू शकू, तर अशा प्रकारचं याला या पद्धतीचं थंड करायचं, एकदम पूर्ण थंड करण्याची गरज नाही. तर यामध्ये आता काही इन्ग्रेडियंट्स टाकून घेऊया. तर मी इथे एक चमचा ओवा घेतलेला आहे, त्याला हातावर क्रश करायचं, थोडंसं तिखट टाकायचं किंवा तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा इथे टाकू शकता, तुम्हाला आवडत आवडीप्रमाणे. थोडीशी हळद म्हणजे अर्धा चमचा वगैरे मी इथे हळद घेतलेली आहे. आणि नंतर यामध्ये मी थोडंसं धनिया पावडर टाकलं, वाटलं तर टाका, नाहीतर काही हरकत नाही. आणि नंतर चांगलं एकदा सगळं मिक्स करायचं चांगल्यापैकी. आणि नंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहे तांदळाचं पीठ. तर मी इथे दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने एकाच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही त्याच एकच वाटी काही असेल त्या वाटीचं प्रमाण ठेवा, त्यानुसारच तुम्ही सगळं इथे टाका. नंतर चांगलं मस्तपैकी सगळं असं म्हणजे जे आहे ना वाटीच्याच मदतीने असं मिक्स करून घेतलं, कारण की खूप गरम होतं आणि ते हात लावू शकत नव्हते त्याला, त्यामुळे असं वाटीने छान असं स्प्रेड करायचं, थंड होऊ द्यायचं. नंतर मग थोडं थोडं जे आहे ना थंड झालं की मग हाताने असा गोळा मळून घ्यायचा. तर थोडंसं जे आहे ना अजून थोडं गरम होतं, त्यामुळे मी त्याला असं दाबून ठेवलं, मुरू दिलं तांदळाचं पीठ त्यामध्ये गरम याच्यामध्ये चांगलं मिक्स करून आणि नंतर मग त्याचा घट्टसर असा गोळा मळून घेतला. तर बघू शकता तुम्ही, वाटलं तर तुम्ही थोडंसं इथे पाण्याचा हात लावू शकता किंवा थोडंसं तुम्ही दह्यांचं वगैरे मिश्रण तुम्ही इथे टाकू शकता. तुम्हाला आंबट आवडत असेल तर, किंवा जेव्हा पाणी गरम केलं त्यामध्येच तुम्ही हे टाकू शकता ताक वगैरे. आणि आता चांगला असा गोळा मळून झालेला आहे, घट्टसर असाच गोळा पाहिजे आपल्याला. आणि आता इथे आपल्याला ऑफकोर्स चकल्या करायच्या आहेत, म्हणून इथे चकल्याचा साचा घ्यायचा, थोडंसं तेल लावायचं खाली आणि चांगलं झाकण लावून घ्यायचं आहे टाईट. आता इथून आतमधून सुद्धा थोडंसं तेल लावायचं, म्हणजे जे बॅटर आहे किंवा जे मिश्रण आहे ते चिपकलं नाही पाहिजे. आणि इथे सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे अशा प्रकारचे गोळे करून छान असे टाकून घ्यायचे. एकदम खूपच पातळ किंवा खूपच एकदम घट्ट नाही आहे, बरोबर जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार इथे मी मिश्रण भिजवलेलं आहे. आणि बिलकुल याला जास्त पाणी काही लागलेलं नाही, जेवढं मिश्रण घेतलेलं होतं तेवढंच जेवढं मी पहिले पाणी वापरलं होतं त्याच पाण्यामध्ये मी इथे सगळं भिजवलेलं आहे. आणि आता याच्या मस्तपैकी अशा चकल्या पाडून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही मस्त असे काटीदार चकली तयार आहे. आणि काटे बघू शकता तुम्ही काय जबरदस्त आले आहे. आहा, आणि खायला सांगते ना एवढ्या सुंदर होतात, खूपच छान. तर तुम्ही यामध्ये दही आणि थोडंसं जे ना मिरचीचा ठेचा टाका आवडत असेल तर, आणि खूप छान लागतात खरंच. आणि अशा प्रकारच्या चकल्या मी सगळ्या पाडून घेतलेल्या आहे. आणि इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालेलं पाहिजे, नाहीतर असं कोयम्या तेलामध्ये जर टाकलं म्हणजे थोडंसं थंड अशा तर चकल्या ज्या आहे ना खूपच ऑइल पितात, त्यामुळे तेल गरम झालेलं पाहिजे. आणि तेल गरम कसं झालं समजायचं की थोडासा तुकडा टाकून बघायचा, लगेच वरती आला म्हणजे तेल छान गरम ता झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची नाही आहे, चकल्या टाकत असताना थोडंसं मीडियमच ठेवायची तेल तापल्यानंतर. आणि मस्तपैकी असं त्याला शिजू द्यायचं आहे. तर पहिल्यांदा टाकल्यानंतर एखादी मिनिट तरी त्याला बिलकुल हलवायच्या नाही आहे, चकल्या छान अशा वरती येतात त्या. आणि मग अलटापलटी करून त्याला एक ते दोन मिनटं किंवा तीन ते चार मिनटं चांगलं मीडियम फ्लेमवरती चांगलं भाजून घ्या. हाय फ्लेमवर बिलकुल भाजायच्या नाही आहे चकल्या, तळायच्या नाही आहे एकदम हाय फ्लेमवरती. आणि अशा प्रकारे मस्तपैकी चकल्या तळून रेडी आहेत. आहा, तर रेडी आहे म्हणजे रेडी होऊन राहिलेल्या आहेत. तर तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. आणि इथे चकल्या बघू शकता ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत. आहा, एकदम असा डार्क जास्त कलर येऊ नाही द्यायचा, नाहीतर मग त्या जळल्यासारख्या लागतात. बघू शकता आता ह्या काढून घ्यायच्या आहेत एका प्लेटमध्ये, ताटामध्ये. आणि अशा प्रकारे सगळ्या चकल्या ज्या आहे ना त्या मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. जर आता गॅसची जी आहे ना तेलाची जी आहे ना हीट आहे ती कमी झालेली आहे, थोडंसं तेल तापू द्यायचं पुन्हा दोन एक दीड मिनटं वगैरे, आणि मग पुन्हा गॅसची फ्लेम मिडियम करून पुन्हा त्यामध्ये पुन्हा चकल्या टाकायच्या. आणि अशा प्रकारे सगळ्या बॅचेस इथे मी तळून घेणार आहे. आणि खूप अशा छान लागतात, तर नक्की ट्राय करून बघा. मुलांना शॉर्ट ब्रेकला तुम्ही हे देऊ शकता करून ठेवून, आणि मधल्या वेळेत किंवा पाच वाजताच्या भुकेसाठी तुम्ही असे एक दोन चकली असे करून खाऊ शकता. मस्त लागतात चहासोबत वगैरे किंवा अशाही. तर कशी वाटली रेसिपी मला इथे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि खरंच सांगते, खूप छान झाल्या होत्या चकल्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तर एक चकलीसुद्धा मी इथे तोडून दाखवते, बघू शकता मस्त असा आवाज येतो आहे आणि छान अशी क्रंची झालेली होती. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया. Bye bye.